महाराष्ट्र संगीत शिक्षक संघटना वतीने शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक यांना निवेदन सादर. माध्यमिक संगीत शिक्षकांच्या वेतनश्रेणी पाचव्या आयोगात झालेल्या अन्यायाबाबत सभागृहात प्रश्न उपस्थित करण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले.
शिक्षक संघटना अकोला जिल्हा अध्यक्ष शशांक मोहोळ आणि सचिव श्री गजानन रत्न रत्नपारखी सर, आम्ही आज संगीत शिक्षकांच्या समस्यांबाबत श्री ॲडव्होकेट श्री किरण सरनाईक, शिक्षक आमदार अमरावती विभाग यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली आणि संगीत शिक्षकांच्या वेतन श्रेणीबाबत जो पंचवीस वर्षापासूनचा जो त्रुटी आहे, जो कमी पगार मिळत आहे पंचवीस वर्षापासून, तर त्याबाबत आम्ही त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. आणि चौथ्या वेतन आयोगातील जी त्रुटी राहिलेली आहे, तेराशे पन्नास बावीसशे ही वेतनश्रेणी होती आणि ती आम्हाला डी एडच्या स्केलवर त्यांनी आणून ठेवलं पाचव्या वेतन आयोगात, आणि ती त्रुटी सहाव्या वेतन आणि सातव्या वेतन आयोगात जशीच्या तशी राहिली. त्यामुळे त्या प्रमाणातच आम्हाला डी एडच्या स्केलमध्येच प्रमाण पगार मिळाला आणि त्यामुळे हा संगीत शिक्षकावर फार मोठा अन्याय आहे. आणि आज श्री किरण सरनाईक ॲडव्होकेट यांनी आज आम्हाला आश्वस्त केलं की येत्या पावसाळी अधिवेशनात आमचा संगीत शिक्षकांचा वेतन श्रेणीचा प्रश्न हा आम्ही लावू आणि सोडवू असं आश्वासन केलेलं आहे. आणि त्याबद्दल मी त्यांचे संगीत शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य संगीत शिक्षक संघटना यांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.